महिला शेतकऱ्यांसाठी खास अनुदान योजना दोन हजार पंचवीस, आता साठ हजार पर्यंत आपणास मिळणार मदत. तर नमस्कार महिलांनो आणि शेतकरी भगिनींनो, आज आपण पाहणार आहोत एक खूप महत्त्वाची आणि उपयोगी योजना, महिला शेतकरी अनुदान योजना दोन हजार पंचवीस. या योजनेअंतर्गत महिलांना शेतीसाठी रुपये साठ हजार पर्यंत अनुदान मिळणार आहे, तेही थेट आपल्या बँक खात्यावर. तर ही योजना नेमकी काय आहे? तर या योजनेचा नेमका उद्देश काय आहे? तर या योजनेचा नेमका उद्देश महिलांना शेतीमध्ये सक्षम बनवणे. जर तुमच्याकडे स्वतःची जमीन असेल किंवा तुम्ही गट शेती करत असाल तर तुम्हाला बी बियाणे, खतं, शेतीची अवजारी, पंपसेट, ड्रीप इत्यादीसाठी अनुदान मिळू शकते. तुम्ही स्वतःच्या जमिनीवर शेतमाल तयार करत असाल तर ही योजना तुमच्यासाठीच आहे. तर यासाठी कोणत्या महिला पात्र ठरतात हे आपण पाहूया. अर्जदार महिला ही शेतकरी असावी. त्या महिलेचे वय अठरा वर्षे पूर्ण असावी. स्वतःचा किंवा पतीच्या नावावर जमीन असावी. बँक खाते आधार कार्डशी लिंक केलेले असावे. तर महिला बचत गट देखील या योजनेसाठी पात्र ठरतात. तर यासाठी लाभ आणि अनुदान किती मिळते? तर प्रत्येक वर्षाला तीस हजार ते साठ हजार पर्यंतचे अनुदान मिळते. शेतीमाल विक्रीसाठी प्रशिक्षण व बाजार सुविधा, ट्रॅक्टर, पंपसेट, ड्रीप सिंचनावर आपणास सवलतही मिळतात. जैविक शेतीसाठी आपणास अनुदान भेटते. अर्ज कसा करायचा? तर महाराष्ट्र शासनाच्या महाॲग्री मशिनरी पोर्टलवर किंवा महाडीबीटी पोर्ट पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर यासाठी लागणारी कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, सातबारा, जमीन दस्त, बँक पासबुक आणि फोटो. तर महिलांनो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त ठरला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही महिला असाल आणि शेतकरी असाल तर ही योजना तुमचं भविष्य उज्ज्वल करू शकते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या भगिनीसोबत शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका.